नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो मी नवनाथ शिंदे सोबत करतो आपल्या एम एच कॉर्नर या मराठी युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या शेतामध्ये आता बियाणं पेरणी झालेली आहे आणि भरपूर प्राणी आपल्याला शेतीमध्ये त्रास देतात. त्यासाठीच आपल्याला सौर चलित किंवा सोल सोलर शिवाय आपण विद्युत चलित पण यामध्ये म्हणू शकतो. तर लाईटवर पण आणि सोलर चलित हे दोन्हीपैकी आपल्याला अर्ज करायचा आहे. परंतु या दोन्ही मध्ये पण आपल्याला इथं अनुदान मिळणार आहे की आपल्याला प्राणी प्रतिबंधक करायचे असतील तर तुम्हाला आवाजाचं ध्वनिक उपकरण हे मिळणार आहे, सोलर सहित किंवा सोलर शिवाय. अशा प्रकारे हे दोन अर्ज आपल्याला दोन्हीपैकी कोणताही एक अर्ज तुम्हाला करायचा आहे ते तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. परंतु आता आपल्याला यामध्ये सोलर सहित घ्यायचं असेल तर तुम्हाला पस्तीस हजार रुपये अनुदान यामध्ये मिळणार आहे आणि सोलर शिवाय जर घ्यायचं असेल तर पंचवीस हजार रुपये अनुदान यामध्ये तुम्हाला मिळणार आहे. अर्ज आपल्याला महाडीबीटी वरच करायचा आहे. तर अर्ज कशा प्रकारे करायचा आहे चला आपण या इथं बघूया. त्या अगोदर आपल्या चॅनलवर आपण नवीन आला असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघायचे असतील बेल आयकॉनला क्लिक करून ऑलवर सिलेक्ट करायला विसरायचं नाही. तर चला व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, आपण आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवर किंवा तुमच्याकडे लॅपटॉप असेल तर लॅपटॉपच्या स्क्रीनवरती आल्याच्या नंतर इथं आपल्याला क्रोम ब्राउझर ओपन करायचंय. मी इथं मोठी स्क्रीन दिसावी म्हणून मी पीसीवर करत आहे. तर इथं आपल्याला गुगलमध्ये सर्च काय करायचंय, महाडीबीटी फार्मर सर्च केल्याच्या नंतर एक नंबरलाच ऑप्शन आपल्याला इथं दाखवण्यात येईल, अग्री लॉग इन महाडीबीटी, यावर आपल्याला क्लिक करायचंय. आता यावर क्लिक केल्याच्या नंतर होम पेज आपल्या समोर ओपन झालेला आहे. आपल्याला या रॉंग चिन्हावर क्लिक करायचे किंवा या वेबसाईटची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही डायरेक्टली यामध्ये इथं येऊ शकता. आता इथं आपल्याला तीन ऑप्शन दाखवण्यात येतील, वैयक्तिक शेतकरी, शेतकरी गट आधारित, आधार आधारित लॉग इन. तर आपल्याला बाकीचे दोन ऑप्शनकडे लक्ष द्यायचं नाही. वैयक्तिक शेतकरी यावर क्लिक करायचे आणि इथं आपल्याला फार्मर I D टाकायचा आहे. फार्मर I D टाकल्याच्या नंतर इथं ओ टी पी पाठवा या बटनावर क्लिक करायचे आणि जो कोणता आपल्या फार्मर I डीला मोबाईल नंबर लिंक केलेला असेल त्यावर ओ टी पी जाईल. ओ टी पी आपल्याला टाकून घ्यायचा आहे आणि व्हेरीफाय ओ टी पी करून घ्यायचा आहे. व्हेरीफाय ओ टी पी झाल्याच्या नंतर आपलं जे आहे प्रोफाईल इथं लॉग इन होणार आहे. तर झालेली आहे प्रोफाईल, ओके बटनावर क्लिक करा. आता इथं पाहू शकता इथं शंभर टक्के प्रोफाईल संपूर्ण संपूर्णता दाखवण्यात येते. जर तुमची दाखवण्यात नाही आली तर तुम्हाला काय करायचे, जात, श्रेणी आणि अपंगत्व यावर क्लिक करून तुमची माहिती इथं भरून घ्यायची. शंभर टक्के प्रोफाईल पूर्ण झाल्याच्या नंतर इथं आपल्याला घटकासाठी अर्ज करा या बटनावर क्लिक करायचं आहे. या बटनावर क्लिक केल्याच्या नंतर आता इथं आपल्या पुढे अशा प्रकारे इंटरफेस दिसायला लागेल. आता इथं तुमची जर एखादबार इंग्लिश भाषा जर झाली तर तुम्हाला इथं मराठी इथं कोपऱ्यामध्ये पाहू शकता ऑप्शन दिलेला आहे, इथं तुम्हाला मराठी करून घ्यायची आहे.
तर इथं आपल्याला कृषी यांत्रिकीकरण बाबी निवडा या बटनावर क्लिक करायचं आहे. या बटनावर क्लिक केल्याच्या नंतर अशा प्रकारे इंटरफेस आपल्याला दिसायला लागेल. आता इथं आपल्याला मुख्य घटक यावर क्लिक करा आणि कृषी अवजाराच्या खरेदीसाठी अर्थ सहाय्य या बटनावर क्लिक करायचं आहे. नंतर इथं तपशील तपशीलवर क्लिक करा आणि इथं भरपूर सारे ऑप्शन इथं आपल्याला दाखवण्यात येतील. तर इथं आपल्याला वैशिष्ट्यपूर्ण अवजारे या बटनावर क्लिक करायचं आहे. परत इथं आता पाहू शकता यंत्रसामग्री अवजारे उपकरणे या बटनावर क्लिक करायचं आहे आणि इथं पाहू शकता खालती दोन ऑप्शन आपल्याला दिसायला लागलेत. सौर सौर ऊर्जेवर चालवणारे विद्युत चालवणारे प्राणी प्रतिबंधक जैवध्वनिक उपकरणे सोलर पॅनल शिवाय. आता तुम्हाला यामध्ये सोलर पॅनल पाहिजे असेल तर तुम्हाला हा ऑप्शन निवडायचा नाहीये. आता सोलर पॅनल ज्याला पाहिजे नाहीये त्यांनी हा ऑप्शन निवडायचा आहे आणि ज्याला सोलर पॅनल पाहिजे त्यांनी इथं खालचा ऑप्शन निवडायचा आहे सोलर पॅनल सह. तर हे दोन ऑप्शन तुम्हाला समजून घ्यायचे आहेत, कोणाला सोलर पाहिजे आणि कोणाला सोलर पॅनल नाही पाहिजे. तर तुम्हाला इथं आणि याला सबसिडी पण वेगवेगळी आहे. आता सौर पॅनल शिवाय म्हणजे सौर पॅनल तुम्हाला पाहिजे नसेल तर तुम्हाला यामध्ये सबसिडी काय येणार आहे, पंचवीस हजार रुपये सबसिडी तुम्हाला यामध्ये येणार आहे. आणि आता सौर चालणारे सौर चालवणारे विद्युत चालवणारे प्राणी प्रतिबंधक जैव ध्वनिक उपकरणे सोलर पॅनलसह, म्हणजे आता इथे तुम्हाला सोलर पॅनलसह सोलर पॅनल खरेदी करावं लागणार आहे याच्यासोबत. तर त्याकरता आपल्याला अनुदान दहा हजार वाढून मिळणार आहे, पस्तीस हजार रुपये अनुदान यासाठी राहणार आहे. तर मित्रांनो आता तुम्हाला कोणतं पाहिजे ते सिलेक्ट करा. इथं मी सोलर पॅनलसह सिलेक्ट करणार आहे, कारण इथं सोलर पॅनल पाहिजे, कारण बॅटरी चार्जिंग होती, आपल्याला लाईटची गरज पडणार नाहीये. तर अशा प्रकारे हे ऑप्शन आहे. आता मित्रांनो यामध्ये आपल्याला इथं पस्तीस हजार रुपये अनुदान यासाठी मिळणार आहे. तर याला आपल्याला खरेदी करण्यासाठी काही जास्त पैसे लागणार नाहीयेत. आपल्याला हे तीस वीस पंचवीस पंचवीस हजाराच्या खालतीच आपल्याला हे मिळणार आहे. या सबसिडीमध्ये आपल्याला पाच एक हजार रुपये उरणार आहेत. अशा प्रकारे हे आहे आणि याला शंभर टक्के अनुदान याच्यामुळेच म्हणलं गेलेलं आहे. मी स्वतः म्हणतोय शंभर टक्के याला अनुदान आहे म्हणून, कारण या जे अनुदान मी सांगतोय हे पन्नास टक्के अनुदान सांगतोय, परंतु आपल्याला जे खरेदी करते वेळेस हे कमीमध्येच मिळणार आहे. तर अशा प्रकारे आहे, भरपूर जसं पाहिजे तसं आपल्याला भे मिळतं, परंतु आपण कमी पैशाचं खरेदी करा. कमी पैशामध्ये पण इथं छान आपल्याला सोलरचे पॅनलचं आपल्याला जैवध्वनिक उपकरण मिळणार आहे. तर अशा प्रकारे आपल्याला सिलेक्ट करायचे. सिलेक्ट केल्याच्या नंतर इथं जतन करा या बटनावर क्लिक करायचं आहे. इथं जतन करा बटनावर क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला काही अजून निवडायचं असेल आपल्याला तर येस करा, अन्यथा नो करा. नो केलेला आहे मी. आता होम पेजवर आपण आलेलो आहोत. होम पेजवर आल्यानंतर आपला अर्ज काही अजून सबमिट झालेला नाहीये, तर अर्ज सादर करा या बटनावर क्लिक करायचं. या बटनावर क्लिक केल्याच्या नंतर पाहू शकता इथं आता ओके बटनावर क्लिक करा, पहा बटनावर क्लिक करा आणि इथं आपल्याला जो कोणता अर्ज आपण निवडलेले आहे तो अर्ज इथे दाखवण्यात येतील. आता इथं आपल्याला या बॉक्सवर क्लिक करायचं आहे आणि अर्ज सादर करा या बटनावर क्लिक करायचं आहे. जे देय यशस्वी झालेला आहे. आता तुम्ही जर या वर्षामध्ये अर्ज केलेलेच नसतील, तुमची प्रोफाईल अपूर्ण असेल, पूर्ण केल्याच्या नंतर तुम्हाला इथं पेमेंट हे करावं लागणार आहे. तेवीस पॉईंट साठ पैशाचं पेमेंट इथं तुम्हाला करावं लागणार आहे. पहिली वेळेस एक वर्षामध्ये एकदाच पेमेंट आपल्याला इथं करायचं आहे. आता इथे मी अगोदर अर्ज काही केलेले आहे त्यामुळे मी माझी डायरेक्ट देय यशस्वी झालेली आहे. तुम्हाला जर पेमेंटचं ऑप्शन आलं तर इथं तुम्ही डेबिट कार्ड किंवा यू पी आय न क्यू आर कोड स्कॅन करून पण पेमेंट करू शकता. आता ओके बटनावर क्लिक करतो. ओके बटनावर क्लिक केल्याच्या नंतर आता आपला अर्ज पूर्ण झालेला आहे. आता इथं आपला अर्ज केलेला बघायचा असेल तर लागू केलेले घटक या बटनावर क्लिक करायचंय. या बटनावर क्लिक केल्याच्या नंतर इथून आपण अर्ज आपले बघू शकता. पाहू शकता आता छाननी अंतर्गत अर्ज कधी जातो की आपला अर्ज मंजूर झाला तर तेव्हा डॉक्युमेंट अपलोड करण्यासाठी इथे आपल्याला दाख-, दाखवण्यात येईल, तेव्हा छाननी अंतर्गत अर्जामध्ये आपला अर्ज जातो. आता इथं अर्ज केलेला मी आता पाहू शकता लागू केलेल्या अर्जामध्ये सोलर पॅनलसह दाखवण्यात येईल. पाहू शकता हे अर्ज दाखवण्यात येईल. आता इथे तुम्हाला पावती याची पाहिजे असेल तर पावती पहा या बटनावर क्लिक करायचंय. पी ही पावती पाहिजे असेल तर यावर क्लिक करा. आता इथे पाहू शकता मी पावती ओपन केलेली आहे. इथे आपले जो कोणते अर्ज आपण केलेले आहेत संपूर्ण अर्ज दाखवणार आहे आणि ह्या पण अर्ज इथे आपल्याला दाखवणार आहे आता केलेला. तर अशा प्रकारे तुम्ही अर्ज करू शकता आणि मित्रांनो याचा लाभ घेऊ शकता, कारण आपल्या शेतामध्ये भरपूर प्राण्यासाठी हे उपयोगी येणार आहे. प्राणी आपल्या शेतामध्ये नव्वद टक्के ते पंच्याण्णव टक्के प्राणी आपल्याला या आवाज ऐकून येणार नाहीये. तर मित्रांनो आपल्याला हा अर्ज कशा प्रकारे करायचा आहे समजलं असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो माझ्या व्हिडिओमधून तुम्हाला काही थोडीफार माहिती मिळाली असेल तर त्याकरता चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरायचं नाहीये. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय हिंद.